तुम्ही थांबा, किरणला जाऊ दे. ए जाय रे तू, ती आतमध्ये ती
खेळत होता बॉल कुठे गेले?
हा का?
माय राहिली का दुकानावर?
तू आली
नाही नाही,
दोन वाजे
आ, इकडे ना.
दातन बितन सपना
हा.
काही सांगायची काकाचा मग फोन आला.
बहिणी बहिणीची तिसरी पिढी.
हा आता कसे बरोबर याला घ्या, मला नको आता काही.
तू टाका मला कॅच करा.
नाही नको नको नाही नाही अगं फार साड्यांचा नको बाई, साड्यांचा गंधाला लागला काय करते?
तू असं नाही, तुला जी लागेल ते याच्यात
नको नको, लय साड्या येते.
असू दे का, तुला जी आवडेल ती वापरायला काय ना.
अगं नको, काय साड्या, लय साड्या अगं.
घे घे. अगं घे.
आता काय लागलं तो तुम्हाला घ्या म्हणलं, तुम्ही घेतली नाही.
ऐ सुधा, घे ग. नाही, इकडं नाही आणेल तू. घे घे.
त्यांची घेऊ का पुरी?
चांगली तुला वापरण्या जोगी असं.
त्यांची वापरी ना अशी द्या.
हा, घे मग तुला जी आवडेल.
मला काय समजत पोरीला आता माहिती तरी लिपस्टिकला गोंडे नाही, ते गोंड्यांच्या नाही अशी
चांगलं आहे कडाची हा, छान आहे, सूत पण चांगलं आहे.
चाल.
मी तर म्हणते नको लय साड्या.
हे राहू दे, राहू दे.
हो जा धर बाया माय इथं बाया ते जाऊ दे, देऊ दे देऊ दे देऊ दे.
राहू दे आता, घे. नको द्यायला दिली. नको, मागच्या वेळेस गेला. नको देऊ. कपडे घेतले होते, कपडे घेतले. मागच्या वेळेस घेतले होते.
हा जाऊ दे, एवढ्या वेळेस जाऊ दे.
हो, दे.
आता आजी नाही लवकर यायची, येणं नाही होत.
अय, आई, काय काय द्यायचंय का माय?
हे रिटर्न देऊ राहिली बघा ना ती
चक्कर येते आजीला, मळमळ होती.
कपडे घ्यायला.
अय, पाहिलं का, मावशीकडून
माग
वीरा रिटर्न देऊ राहिली.
घेतले तर आई आई गेल म्हणलं दे, तर पण नाही दिले मावशी म्हणती तेव्हा.
माग देतो नाही श्यामल्या नागलं का मामा कधी मामा क मामा क आजी
नाही मामा,
कोण दिले?
आजीला दे.
मा- मला कुठं देते भामटी?
राहू दे, काय तिला करते, जाऊ दे. घेतली ना ताईने आता ते. चला आता जातो.
दीदी, घ्या कपडे.
दिदी, मावशीने घेतला ना ग.
त्या पसंत घे.
हा, लय विचार झालाय आता नडत शहाणे झाले.
चालली आली चालली.
थांबले असते तुम्ही.
अव आता काय
नाही, आपले कागद
हा
काय सांगा तुम्हाला,
म्हणलं मी तरी थांबते, तू तर थांबतच नाही.
शेळ्यान करड पाळे म्हणलं दवाखाना लागतो लय आपलं बरं आहे.
हा.
आणि मग ते पुढं बसाय मोठा जागा आहे. त्या बाया म्हणायच्या दिल्लीला जायचं आपलं आणि तुम्हाला यावंच लागणार, आम्ही तुमचा सगळा खर्च करू.
मला तर बाई कुठं कुठं कुंकू लागलं.
म्हणलं ते मग म्हणते, पण सध्या नको बाई.
ते कधी जायचंय तुम्हाला? बाई, आता तुला
माय
यायचं ना दिल्ली फिरून.
मरू दे बाई. दिल्लीला आता म्हणतात या दिल्लीला ते का हा
दिल्लीला.
आजी चालली ना ती आजी ती आहे का?
दिल्लीला गोळ्या मिळेनी माई एकदा या गोळ्या मिळेनी.
आता का वाटलंच तर तिकडे गेल्यावर येऊ ना.
या एकदा.
बर का?
तुम्ही फोन करायचा, आम्ही हजर आहे.
या, चला लगेच, चला, कुठं जायला?
असं नाही टा- सुट्ट्या टायमिंग.
आय, मला मला म्हणलं असतं तर मी लगेच तयार झाले असते, लगेच गाडीत बसून आले असते.
बस ना मग. चल ना, लगेच
तुला फार इकडं आल्यावर
काय समज नवरा पण तिकडच गेलेला.
चला.
नाही नाही, मिस्टर पण तिकडेच आहे त्याच्यामुळं काय गं?
हा. मग म्हणली ना आजी आलती आणि आता पण येत पोरं इकडे.
पण बाई बाहेरला राहायचंय जरा दोन चार दिवस. सावकाश जा, पोहोचल्या फोन करा.
हा, नाही जायला काय नाही.
कोणत्या मार्गे जातो? आला तसंच.
आता पाहू ना, सिन्नरहून खालच्या मार्गे जातो नाही तर मग तळेगाव मार्गे कसं जातो?
ते याने आले अहो समृद्धीने.
तळेगावहून कसं आहे?
हा, खालून जाय डायरेक्ट.
हा, पोय गाऊन.
ते ना दिवस असतं मग थोडं उमलतं रात्री.
पोळ घ्या वर. आता डायरेक्ट गावातून चौकात जाय, चौकातून डायरेक्ट जाय.
हा, ते माहिती इकडचं काय नाही. चला
हा हा.
चला, बाय बाय.
चला बाय बाय.
बाय.
बाय बाय चालू आहे.
झाली का मग तुमची वाली?
हा, मी म्हणला बहीण कुठे आहे? बहीण ती म्हणते बहीण कुठे आहे? बहीण बहीण कुठे आहे? बहीण कुठे आहे? बहीण बहीण हे चला जेऊ. आज सकाळपासून आज
कुठे आहे बहीण?
चला
सकाळपासून उपवास आहे म्हणलं.
हा झालं, भूक लागली.
रस कुठे आहे? तर आता आहे ना मावशी त्या पण गेले आहे.
जाऊ, त्याला काय होत.
आम्ही पण बऱ्याच पूजा करून आलो आणि आता मम्मीला आमच्या तिघींना उपवास होता.
ए, लाईट आली का नाही? लाईट आली ना.
अनुषा, तू तुम्हाला
मी पण उपवास धरलाय. टाकला असता पहिलं.
तर या ठिकाणी चाललंय जेवण.
सगळं संपलं.
सगळं संपलं.
सगळं संपल्यावर ताटातगच भरलेले आहे.
निम्म जेवण झालं, निम्म्याच्या वर
काय संपलंय तुमचं?
रसच बाकी थोडासा.
जेवण झालं.
भजी बिजी देऊ का?
आणि सगळ्यांचे दोन दोन किलो वजन वाढणार आहे, लक्षात राहू द्या.
माझं ऑलरेडी
कस काय?
मग असं एवढं पाची पकवान खाऊ.
माझं नाही वाढत काही अजून.
मग एवढं वजन वाढल्यासारखं काहीच नाही ना, नॉर्मल खायचं.
तुझं किती वाढलं ते सांग ना.
दोन किलो.
मला काट्या उभी राहावं लागल.
दोन किलो वाढलं.
दोन किलो तर मला वाटतंय नक्की वाढलं असं.
जास्त वाढलं असून जास्त.
फिफ्टी सिक्स होत, आता किती झालं?
आता माझं किती वाढलं असं सांग बरं.
दहा.
माझं
भात खायला स्टार्ट केला ना मम्मीनी.
ए कितीतरी दिवसाचा भात बंद आहे तुला माहिती आहे का?
पाच.
आप किती दिवसाची बिर्याणी केली नाही इथं घरी?
पाच
साडीचं एक किलो वजन असतं ना.
ए साडी बिडी नाही, असं वजन किती एवढं सांग.
सत्तावन्न पॉईंट पंचावन्न.
झालं. साडे म्हणजे अठ्ठावन्न.
दोन किलो वजन वाढलं तुझं.
दीड किलो.
दीड किलो वाढले जेवले वजन होईनच.
किती आहे?
सत्तावन्न पॉईंट पंचावन्न.
मी म्हणते ना, एवढं नसेल तू अठ्ठावन्न.
चला, हा तेवढंच आहे.
सत्तावन्न पॉईंट पंचावन्न. ए आता जेवता जेवता काट्या उभी राहते काय?
ओ my गॉड, सदोतीस.
वय मागा घे जेवून हाय तेवढीच आहे.
किती किलो खाते मी? छत्तीस होतं, सदोतीस झालं.
सदतीस ऐंशी
हम्म.
म्हणजे अडतीसच धर.
चांगली झाली मग.
दोन किलो खा रही.
मग दोन वाजेपर्यंत झोपायचं, मग वजन नाही वाढत मग काय होईल मग?
काल छत्तीस होत.
तरी आज जेवेल नाही एवढं.
तरी तरी आज लवकर उठेल का खाली झोपल्यामुळं.
आणि जेव्हा जाय थोडी तब्येत वाढव.
नाही, बाराच होते.
अक्षरशः जेवण नाही म्हणजे विचार कर, एक वाजेपर्यंत माणूस झोपलो, काय जेवण काय ढेकळं खाईन.
मला काय म्हण घ्या.
अहो एवढे थोडे दिवस, नंतर मला नाही खाणार.
नाही, आता उठा थोडं लवकर.
नाही उठायला उठायचं.
अरे पण उठायचा आणि झोपायचा विषय नाही, तुम्ही खाऊन पिऊन परत झोपा ना.
जेवायचा विषय.
हा.
तशी झोपायचं नाही.
हा कस झालाय रे स्वयंपाक?
पोट भरलं तरी अजून जेवू वाटत होतं मला.
हा
पोट भरलं तरी अजून खाऊ वाटत होतं. पण पोटात फुगलं पोट असं आमरसाने.
तिकडे ठेवलं असेल त्याने. पण भारी झालं याच वट पौर्णिमेचं पुरणपोळ्या खायला भेटल्या.
चाललं का?
लेकरं कसे आईजवळ गोळा झाले बघा ना.
मैंने क्या दाखवू?
काही लेकरांजवळ उभी राहिली.
दाखवते मी.
स्टेटस स्टेटस ठेव.
महिन्यापासून लेकरं आईजवळ नव्हते, असे गोळा झाले.
रोज व्हिडिओ कॉल बोला ते त्याच्यामुळे त्यांना माहित.
अरे आपण ते फरक आहे लय
काहीच फरक नाही,
पण लेकरं काय
मोठा.
सेम आहे.
लोकांच्या घरी नव्हते ठेवेल.
हा ना, तेच तर पॉइंट आहे.
तसं नाही पण तरी पण.
तुम्हाला सांगा, त्यांना आईपेक्षा आहे ना आजी मग त्यांना काहीच फरक पडत नाही. उलट पण असेल काय आली काय नाही.
असं नाही म्हणू शकत.
दाद्या तर म्हणलाच असन,
अरे मा मा नेमकी कॅमेरा बंद होता काय म्हणती?
दाद्या तर म्हणलाच असन काय आली काय नाही.
हा काय
पैन लावीन मी पैन म्हणला ना दाद्या.
दादा म्हणला,
म्हणलं आजीला उठलं उठलं.
ही काय
हम्म त्या
ते मला म्हणला कशाला येणार आता ही मम्मी.
आज येणार आहे का
कशाला मम्मी मम्मी येणार त्यांना? मम्मीचं काय घेणं देणं नाही बाई. त्यांना फक्त आजी, मावशी, काका,
काकी, बाबा, काका, काकी.
बाबा एवढंच लागत आहे.
मजा आहे यांची इथं. मजा नसली तर पोरं थांबते.
तिथं उलट मम्मी ओरडती.
वीरा आजीचा पाय चोळून देती. आजीचा पाय चोळती तू, आजीचा पाय दुखतो ना.
बाया, माझं लेकरू किती गुणाचं आहे ग. लय आजीचं पाय चोळीतो ग मशो ना.
तेल टाक, तेल टाक, तेल टाक तू विरू तेल टाक. ए तू नको हात लावू ग ताई,
सूर्यका ताई मम्मीचा पाय
ए तू जाई ग.
मावशीला म्हणा तू हात नको लावू.
चोळून देती. मम्मीचा पाय थोडा लचकलाय ना, तर वीरा चोळून देती बाई.
अगं तू नको हात लावू.
नको हात लावू ग, नको हात लावू, वीरालाच चोळायचंय बाई, तू नको हात लावू.
जाय चावळ बरं का आता राग आलाय, राग आलाय.
जाय बाई.
तिकडे तेल, तू फक्त तेल वत.
तू फक्त त्याला वाचायला राय ग.
तू बाकीचं बघ,
काय व्हिडिओ नको काढू.
तू खाली बस म्हणा. कुठं चालली वर तोंड घेऊन मम्मी?
हा ना, कश सांगत ही ये खाली.
मम्मीला तू कुठं चालली ग वर? इथं बस म्हणा. मम्मीला बोलो खाली, मम्मीला बोलो.
म्हणजे व्हिडिओ नको काढू म्हणती.
हा.
ती व्हिडिओ काढती सांगती.
हा.
चोळायचीच बंद झाली बाई व्हिडिओ पाहून.
झालं, दे ठेवून आता बाटली. बाटली दे ठेवून आता. चोळ ना पाय, पाय चोळ ना.
किती चाप्टर आहे का व्हिडिओ पाहिला तर बंदच झाली चोळायची.
पाय चोळ ना. दर वतून देते. हा. पाय किती चाप्टर आहे.
आता व्हिडिओ पाहिला ना. अगं आजीचा पाय चोळ ना.
पाय किती हुशार आहे. झाला आता पाय चोळ.
व्हिडिओ पाहिला का आम्हाला काहीच करायचं नसतं.
किती कातू कातू चोळीत होती पाहिलं ना. हा.
आता पाय बर का, परत येऊन बसल. गंमत पाय.
हा, परत चोळ ग, परत चोळ.
आता गंमत पाय बर का फक्त.
कुठं कुठं तोंड लावू राहिला.
विनोद, तेल दे ना, तेल दे. आजी पाय चोळायचंय. तेल दे.
अगं लई चाप्टर आहे व्हिडिओ.
आता व्हिडिओ चालू आहे ना ग.
ए, व्हिडिओ बंद कर का तू.